जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक पदभरती संदर्भात फेज टूची जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही ह्या ठिकाणी edit संदर्भात जी ऑप्शन ह्या ठिकाणी आलेले आहे तर ते म्हणजे वीस तारखेपर्यंत सध्या असणार आहे. तर हे एक लक्षात घ्या, कारण आज आहे अठरा तारीख, तर तुमच्याकडे सध्या बघा दोन दिवस सध्या ह्या ठिकाणी असणार आहे. वीस तारखेपर्यंत मुदत जी आहे तर ते सध्या इथं edit संदर्भात देण्यात आली आहे. आता ज्या उमेदवारांचं, अ, जे काही edit असेल म्हणजे त्याच्यामध्ये, अ, ह्या ठिकाणी कॅटेगरी संदर्भात होतं, त्याच्यात जी काही एस सी बी सी संदर्भात कॅटेगरी होती तर ती, अ, जशा पद्धतीने सूचना दिलेली आहे त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकतात. आणि बहुतेक जे काही उमेदवार आहे तर त्यांचं कोणत्याही प्रकारचं सध्या बघा स्वप्रमाणपत्रामध्ये बदल नाही, कारण जे काही सध्या स्वप्रमाणपत्र आहे तर ते ऑलरेडी आपण फेज वनची जी पदभरती होती म्हणजे पहिल्या टप्प्याची, तर त्याच्यामध्ये स्वप्रमाणपत्र केलेलं होतं आणि आता, अ, फेज टू ह्या ठिकाणी बघा सुरुवात होणार आहे. परंतु, अ, काही उमेदवारांचं सध्या कोणत्याही प्रकारचं त्याच्यामध्ये बदल करायचा नाही, तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे तर त्यासाठी बघा तुमचं जे काही स्वप्रमाणपत्र आहे तर ते स्वप्रमाणपत्र नेमकं पुन्हा फेज टूसाठी झालं आहे किंवा नाही तर ते एकदा तुम्ही तुमच्या खात्रीसाठी एकदा तुम्ही चेक करून घ्या. कारण ह्या ठिकाणी जे काही न्यूज बुलेटिनमध्ये देखील सध्या त्या पद्धतीने सूचना देण्यात आली आहे की ज्यांचं ऑलरेडी ह्या ठिकाणी फेज वनमध्ये सेल्फ सर्टिफाय झालेलं होतं आणि आता फेज टूसाठी त्यांना कोणत्याही प्रकारचा edit मध्ये सध्या बदल करायचा नाही, तर अशा उमेदवारांचं जे काही, अ, सेल्फ सर्टिफाय आहे तर ते ऑटोमॅटिक टप्पा दोनसाठी बघा ह्या ठिकाणी, अ, सेल्फ सर्टिफाय झालेलं असणार आहे. परंतु आपल्या स्वतःच्या खात्रीसाठी तुम्ही जे काही, अ, सेल्फ सर्टिफाय आपलं झालं आहे किंवा नाही तर त्यासाठी फक्त या ठिकाणी, अ, तुम्हाला दोन स्टेप करायचे आहे. त्यानुसार तुम्ही तुमची जी काही माहिती असेल तर ती सेल्फ सर्टिफायची तुम्ही बघू शकता. तर त्या अनुषंगाने आपल्याला बघा या ठिकाणी तुम्ही जेव्हा लॉग इन करणार तर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने डॅशबोर्ड सध्या बघा ओपन होईल. तुम्ही लॉग इन करणार, लॉग इन झाल्यानंतर I D password टाकल्यानंतर कॅप्चा टाकणार, त्यानंतर बघा ओ टी पी तुमच्या मोबाईलवर येणार, बरोबर. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने तुमचा जो काही डॅशबोर्ड आहे तर तो डॅशबोर्ड सध्या बघा दिसणार आहे. आता हे तुम्ही मोबाईलवर देखील सध्या करू शकतात आणि ज्यांचं ओ टी पी वगैरे येत नाही तर त्यांनी सध्या मोबाईलमध्ये जे काही, अ, क्लिअर कॅच आहे तर ते सध्या तुम्ही क्रोम ब्राउझरमध्ये क्लिअर करायचं आणि त्यानंतर पुन्हा लॉग इन करायचं. जे काही ओ टी पी असेल तर तो ओ टी पीचा प्रॉब्लेम देखील सॉल्व्ह होईल. तर आता सध्या ओ टी पी जो आहे तर तो सध्या बघा येत आहे. तर तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमचे I D password, अ, त्या ठिकाणी टाकल्यानंतर फर्स्ट जे काही पेज आहे तर तो तुम्हाला अशा पद्धतीने डॅशबोर्ड सध्या बघा दिसणार आहे. तर इथं तुम्हाला तुमचं फॉर्म सर्टिफाय झालेलं आहे किंवा नाही तर ते तुम्हाला बघा ह्या ठिकाणी जे काही स्टेटस आहे तर ह्या स्टेटसवरनं इथं तुम्हाला कळून जाईल. ही जी सध्या ग्रीन पट्टी दिसते तर application form status self certified, बरोबर. अशा पद्धतीने तुम्हाला जो स्टेटस आहे तर तो स्टेटस दिसेल. आता ह्याच्यामध्ये तुम्ही लॉग इन केलं, बरोबर, तर आता तुम्हाला ह्याच्यात जे काही एडिटमध्ये कोणत्याही प्रकारचं तुम्हाला चेंजेस करायचा नाही, तर त्या उमेदवाराने फक्त हा स्टेटस आहे तर हे स्टेटस तुम्ही इथं बघा बघू शकता. तुमचं जर सेल्फ सर्टिफाय झालेलं असेल इथं स्टेटस तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बघा चिंतेचं कारण नाही. आणि इथं जर तुमचं अनसर्टिफाय असं लिहिलेलं असेल, बरोबर, अनसर्टिफाय जर लिहिलेलं असेल तर तुम्हाला पुन्हा सेल्फ सर्टिफाय करायला पडेल. पण बहुतेक जे काही उमेदवार आहे तर त्या उमेदवारांचं फेज वनमध्ये बघा तुम्हाला प्रेफरन्स जनरेट झाले होते, याचा अर्थ तुमचं जे अप्लिकेशन आहे तर ते सेल्फ सर्टिफाय झालेलं होतं, बरोबर. तर आता देखील तुम्ही लॉग इन केल्यावरती अशा पद्धतीने तुम्हाला स्टेटस दिसेल. आता सेल्फ सर्टिफाय झालेलं आहे, बरोबर, परंतु आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जी काही तुमची माहिती असेल फेज टूसाठी तर ती माहिती जर तुम्हाला बघायची असेल तर ह्या ठिकाणी बघा जे काही तीन डॉट येतात तर ह्या तीन डॉटवर तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्हाला अशा प्रकारचा जो काही डॅशबोर्ड आहे तर तो डॅशबोर्ड सध्या बघा ओपन होतो, बरोबर. तर हा डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जे काही सध्या इथं बघा पहिल्याच क्रमांकावरती सध्या इथं बघा डॅशबोर्ड अशा पद्धतीने ओपन होणार. तर इथं एक नंबरवरती इथं प्रिंटचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये print self certify application form phase two अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. जसा तुमचा फेज वनचा ह्या ठिकाणी सेल्फ सर्टिफायचा फॉर्म होता त्याच पद्धतीने ह्या ठिकाणी फेज टूसाठी सेल्फ सर्टिफायचा फॉर्म इथं बघा ऑटोमॅटिक जनरेट झालेला आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं एडिट नाही केलं तरी इथं बघा जो काही सेल्फ सर्टिफायचा फॉर्म आहे तर तो इथं फेज टूसाठी जनरेट झालेला आहे. तर ज्यांनी कोणत्याही प्रकारचा बदल केला नाही तरी देखील तुम्ही हा जो सेल्फ सर्टिफायचा फॉर्म आहे तर हा तुम्ही ह्या ठिकाणी बघा डाउनलोड करू शकता. तर आता ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला इथं बघा क्लिक केल्यानंतर जो काही सेल्फ सर्टिफाय फॉर्म आहे तर तो फॉर्म सध्या तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होणार. आता डाउनलोड झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या काही बाबी आहे तर त्या बाबी सध्या बघा चेक करायची आहे. तर फॉर्म सध्या अशा पद्धतीने डाउनलोड झाल्यानंतर हा जो सेल्फ सर्टिफाय संदर्भात बघा अशा पद्धतीचा फॉर्म तुम्हाला ओपन होणार, बरोबर. तर आता हा जो फॉर्म आहे तर इथं तुम्हाला दिसतंय शिक्षक सेवक भरती दोन हजार बावीस सो प्रमाणपत्र टप्पा दोन अशा पद्धतीने इथं हेडिंग असणार आहे. ज्या पद्धतीने फेज वनसाठी टप्पा वन असं लिहिलेलं होतं तर आता इथं टप्पा दोनसाठी तुमचा सेल्फ सर्टिफाय फॉर्म ह्या ठिकाणी बघा प्रिंट होऊन अशा पद्धतीने येणार आहे. आता ही जी प्रिंट आहे तर आजची प्रिंट आहे अठरा तीन दोन हजार पंचवीसची सध्या. तर ह्या ठिकाणी तुमचं नाव वगैरे आहे किंवा नाही तर ते चेक करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये आता हे जे नाव सध्या बघा ह्या ठिकाणी खोडलेलं आहे आम्ही, तर त्या पद्धतीने तुम्ही बघून घ्यायचं. इथं स्वतःचं नाव असणार आहे, त्यानंतर परीक्षा क्रमांक ह्या ठिकाणी असणार आहे, बरोबर. त्यानंतर तुमचं संपूर्ण जी काही माहिती असेल तर ती माहिती बघून घ्यायची आहे. आपला फोटो आहे किंवा नाही तो बघून घ्यायचा आहे, बरोबर.
लिंग असेल, जन्मतारीख असेल, त्यानंतर इथं टेटचे गुण असतात, मिळालेले गुण, बरोबर. त्यानंतर इथं ह्यात असलेल्या मुलांची संख्या शून्य किंवा जी तुम्ही दिलेली असेल तर ती ह्या ठिकाणी असणार आहे, बरोबर. तर हे तुम्ही एकदा चेक करून घ्यायचं आहे, mobile number, email I D. त्यानंतर पुढे जे आहे तर ते पत्त्यासंदर्भात इन्फॉर्मेशन असते. त्याच्यामध्ये राज्य, तालुका, पत्ता ह्या संदर्भात या ठिकाणी बघा माहिती देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने पत्त्यासंदर्भात जो काही असेल तर ते तुम्ही एकदा बघून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचं जे आहे तर त्याच्यामध्ये तुमचं जात प्रवर्ग, बरोबर, आणि समांतर आरक्षणाचा तपशील संदर्भात माहिती या ठिकाणी असणार आहे. इथं देखील तुमचं नाव, परीक्षा क्रमांक या ठिकाणी असणार आहे. तर ह्याच्यामध्ये तुमचं जे काही या ठिकाणी बघा डोमासाईल संदर्भात, त्यानंतर अर्जदाराचं जात संवर्ग इथं असेल, त्यानंतर बघा शारीरिक अपंगत्व संदर्भात स्टेटस असेल, तुम्ही पेसा क्षेत्रातील असेल तर त्या अनुषंगाने इथं माहिती असते, बरोबर. त्यानंतर समांतर आरक्षण जर बघितलं तर महिलांसंदर्भात असेल तर इथं बघा तुमचं यस आहे का ते एकदा चेक करून घ्या. महिला जे काही उमेदवार असेल तर त्यांनी या ठिकाणी आरक्षणाचा जर लाभ घेतला, इच्छुता इच्छुक असेल महिला संदर्भात तर इथं यस आहे किंवा नो आहे तर ते बघून घ्या. तुमचं यस असेल तर तुमचं महिला संदर्भात जो काही कोटा असेल समांतर आरक्षणामध्ये तर त्या ठिकाणी जे काही पदं असेल तर त्याच्यामध्ये देखील तुमचा विचार होणार, आणि नो असेल तर तुमचं डायरेक्ट सर्वसाधारण जे काही पदं असेल त्याच्यामध्ये विचार होणार. तर हे देखील एकदा तुम्ही चेक करून घ्या, महिला जे काही उमेदवार असेल तर त्यांनी. त्यानंतर इतर जे काही या ठिकाणी समांतर आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त, खेळाडू, अनाथ, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर, तर हे तुमचं जर असेल तर इथं जो स्टेटस असेल यस नो तर तो एकदा तुम्ही चेक करून घ्या, बरोबर. त्यानंतर हे जे काही इतर तपशील आहे तर हे इतर तपशील देखील बघून घ्या, जेणेकरून तुमचं या ठिकाणी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा मुलगा असेल, त्यानंतर महाराष्ट्र कर्नाटक सीमा अंतर्गत जे काही उमेदवार असेल तर त्यांचे हे जे स्टेटस आहे तर हे एकदा बघून घ्या. त्यानंतर पुढचं जे स्टेटस जर बघायचा तर त्याच्यामध्ये शैक्षणिक जी काही आहारता आहे तर त्या संदर्भात बघा माहिती इथं देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये तुमचं शैक्षणिक आहारतेसंदर्भात या ठिकाणी तुमचं नाव असेल, बरोबर, परीक्षा क्रमांक असेल, त्यानंतर संपूर्ण अकॅडमिक क्वालिफिकेशन इथं देण्यात आले आहे. तर हे सविस्तर तुमचं दहावीपासून विषय कोणता आहे, माध्यम कोणतं आहे, टक्केवारी, दिनांक जो असेल निकालासंदर्भात, त्यानंतर मुख्य ह्या ठिकाणी जे काही विषय आहे तर ते विषय बघा सविस्तर तुम्ही इथं नमूद करा, जेणेकरून जे काही प्रेफरन्स असेल तर ते प्रेफरन्स तुमचे या ठिकाणी दहावी, त्यानंतर तुमचं जे काही ग्रॅज्युएशन असेल तर त्याच्या बेसवर जे विषय असेल तर त्याच्या माध्यमातून तुम्हाला प्रेफरन्स सध्या बघा इथं जनरेट होणार आहे. तर हे विषय व्यवस्थित टाका. आता दहावीचे विषय असेल, त्यानंतर बारावी संदर्भात विषय असेल, बरोबर. त्यानंतर तुमचं सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन जे काही तुमची पदवी आहे तर पदवीमध्ये नेमका तुमचा स्पेशल विषय कोणता होता तर तो व्यवस्थित या ठिकाणी टाका, जेणेकरून तुम्हाला त्या विषयासंदर्भात जे काही प्रेफरन्स असेल तर ते प्रेफरन्स सध्या बघा तुमचे जनरेट होणार आहे, बरोबर. त्यानंतर तुमचं पी जी असेल तर ते पी जी संदर्भात देखील तुम्ही तुमचा स्पेशल विषय या ठिकाणी सविस्तर टाका, बरोबर. तर ते संदर्भात व्यवस्थित इथं क्वालिफिकेशन तुम्ही तुमच्या माध्यमातून सध्या ते एकदा चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे प्रेफरन्स असेल तर ते प्रेफरन्स सध्या बघा इथं सविस्तर तुम्हाला जनरेट होईल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी क्वालिफिकेशन संदर्भात जे काही डेट देण्यात आलेली आहे तर ती म्हणजे तुमची बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीचं सध्या बघा क्वालिफिकेशन इथं असायला पाहिजे, तर तेच त्या ठिकाणी बघा तुम्ही भरू शकतात, बरोबर. तर त्या अनुषंगाने आपापल्या पद्धतीने तुमचं जे डेट असेल तर ती चेक करून घ्या. त्यानंतर ह्या ठिकाणी जे काही भाषा संदर्भात बघा देण्यात आलेलं आहे तर ते देखील तुम्ही व्यवस्थित बघून घ्या, बरोबर. त्यानंतर पुढचं जे आहे तर ह्याच्यामध्ये व्यावसायिक अर्हतेसंदर्भात बघा एक कॉलम आलेला आहे, तर त्याच्यामध्ये तुमची व्यावसायिक संदर्भात तुमचं बी एड असेल, डी एड असेल तर त्या अनुषंगाने इथं सविस्तर जी काही माहिती असेल तर ती माहिती सध्या बघून घ्या. माध्यम जे असेल तुमचं मराठी माध्यम आहे, इंग्रजी माध्यम, तर ते सविस्तर इथं तुम्ही टाका आणि ते सविस्तर चेक करून घ्या, बरोबर. त्यानंतर पुढील जर माहिती असेल तर ती माहिती म्हणजे सर्वात महत्त्वाची माहिती या ठिकाणी बघा, जी काही महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टी ई टी आणि सी टेट संदर्भात तुम्ही उत्तीर्ण असाल तर त्या अनुषंगाने जे काही परीक्षेसंदर्भात तुमचं जो काही सीट नंबर असेल, बरोबर, मिळालेले मार्क असेल तर ते एकदा सविस्तर बघा तुम्ही ह्या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर तुमचा पेपर क्रमांक तुम्ही एक उत्तीर्ण आहात किंवा दोन उत्तीर्ण आहात तर ते देखील व्यवस्थित इथं चेक करून घ्या. पेपर क्रमांक तुम्ही जर दोन उत्तीर्ण असाल तर तो दोन जो पेपर क्रमांक आहे तो मॅथ सायन्स संदर्भात उत्तीर्ण आहात किंवा सोशल सायन्स संदर्भात उत्तीर्ण आहात तर ते सविस्तर आपापल्या पद्धतीने मार्कशीट जे असेल तुमचं तर ते सविस्तर चेक करून घ्या आणि ह्या ठिकाणी त्या पद्धतीने नोंद करा, जेणेकरून तुम्हाला पुढे कोणत्याही प्रकारची अडचण इथं येणार नाही. त्यानंतर इथं खाली जे काही सध्या बघा सिग्नेचर संदर्भात कॉलम आहे, बरोबर, इथं नाव असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी जी काही माहिती वरील भरलेली माहिती बरोबर आहे, बरोबर, अशा पद्धतीने इथे जे सध्या बघा हमीपत्र असेल तर इथं नमूद या ठिकाणी आहे. तर त्या अनुषंगाने संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती खरी आहे. जर माझी निवड कोणत्याही टप्प्यावर रद्द होईल याची मला जाणीव आहे. जर खोटी जर आढळली, तफावत आढळल्यास तर कायदेशीर कारवाईस पात्र राहीन, अशा पद्धतीने या ठिकाणी बघा जे काही देण्यात आलेलं आहे. आणि खाली तुमचं सही असेल या ठिकाणी सिग्नेचर आणि तुमचं इथं नाव असेल, बरोबर. आणि हे जे काही प्रिंट तुम्ही केव्हा घेतली त्या अनुषंगाने डेट असेल, बरोबर. प्रिंट क मागची प्रिंट केव्हा घेतली, आताची प्रिंट सध्या बघा तुम्ही केव्हा घेतली त्या अनुषंगाने ही माहिती असणार आहे. तर एवढी माहिती तुम्ही चेक करा. आणि सर्वात महत्त्वाचं, हा जो काही शिक्का दिसतोय तुम्हाला, बरोबर, सेल्फ सर्टिफाय संदर्भात, तर हा शिक्का तुमचे संपूर्ण जे काही प्रिंट आहे तर त्या प्रिंटवर सध्या बघा इथं सर्टिफाईड अशा पद्धतीने तुमचं शिक्का त्या ठिकाणी यायला पाहिजे, बरोबर. तर हा शिक्का आला तर समजायचं तुमचं त्या ठिकाणी सेल्फ सर्टिफाय बघा झालेलं आहे. तर सविस्तर हे जे प्रत्येक पेजवर तुम्हाला सेल्फ सर्टिफायचा या ठिकाणी स्टॅम्प दिसतोय शिक्का, तर हा प्रत्येक पेजवर तुमचा यायला पाहिजे. म्हणजे या ठिकाणी तुमचं सेल्फ सर्टिफाय फॉर्म जे आहे तर ते संपूर्ण झालेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कन्फर्म जे आहे तर ते तुम्ही करू शकता. तर सध्या अशा पद्धतीने ज्यांचं कोणत्याही प्रकारचं बदल सध्या बघा करायचा नाही तर त्या उमेदवारांनी फक्त सांगितल्याप्रमाणे जे काही तुम्ही लॉग इन केल्यानंतर संपूर्ण बघा या ठिकाणी I D password टाकले टाकल्यानंतर अशा पद्धतीने फर्स्ट जो डॅशबोर्ड ओपन होतो त्याच्यामध्ये इथं तुम्हाला सेल्फ सर्टिफाय म्हणून बघा स्टेटस दिसेल. याचा अर्थ तुमचा सेल्फ सर्टिफाय झाला आहे. तरी देखील खात्री करण्यासाठी इथं जी काही सध्या बघा ऑप्शन देण्यात आला आहे तर हा ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करून जी काही फॉर्म आहे सेल्फ सर्टिफाय संदर्भात तर तो तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ही सध्या डॅशबोर्ड येण्यासाठी तुम्हाला इथे जे साईटमध्ये तीन डॉट आहे तर इथं बघा क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा डॅशबोर्ड सध्या ओपन होणार. याच्यामध्ये प-, पहिल्या क्रमांकाचं print self certify application form phase two ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, बरोबर. इथं तुम्ही क्लिक केल्यानंतर ह्या ठिकाणी जो काही फॉर्म आहे तर हा अशा पद्धतीचा फॉर्म सध्या तुम्हाला ओपन होणार. हा डाउनलोड करून घ्यायचा, सविस्तर एकदा चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अजूनही दोन दिवस बाकी आहे, अजून काही याच्यामध्ये तुम्हाला तफावत असेल तर ते तुम्ही चेंजेस करू शकता. हा जो शिक्का आहे तर हा शिक्का बघा प्रत्येक जे काही फॉर्मच्या जे काही सध्या पेज आहे त्याच्यावरती असायला पाहिजे, बरोबर. तर हे एकदा सविस्तर चेक करून घ्या. काही तुमच्या शंका असतील तर कमेंट देखील करू शकतात. आपल्या ह्या ठिकाणी कमेंट बॉक्स ओपन आहे, तेथे तुम्ही कमेंट करा, त्याच्यावरती योग्य तो रिप्लाय देऊ. तसंच आपलं टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी नावाने, तेथे देखील तुम्ही जॉईन होऊ शकता. तर तेथे तुम्हाला विविध अपडेट सध्या मिळत जाईल. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे देखील अपडेट सध्या देत राहू. तर महत्त्वाची अपडेट होती, अशा पद्धतीने सेल्फ सर्टिफाय फॉर्म चेक करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.